कायद्याची या कार्यक्रमाअंतर्गत आज ऐकूयात ग्रामपंचायत अधिनियम 1959 याविषयी ॲडव्होकेट गोरक्ष रखमाजी पालवे यांची राजेंद्र दासरी यांनी घेतलेली मुलाखत.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
स्वागत आहे आपलं आमच्या स्टुडिओमध्ये.
सर, धन्यवाद.
पालवे साहेब, आपण सुरुवातीला सांगा की ग्रामपंचायत या कशा प्रकारे स्थापन करण्यात आलेले आहे, त्यामागची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय?
सर, आपल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं योगदान असणारे महात्माजी गांधी यांचा जो मंत्र होता खेड्याकडे चला, त्या मंत्राच्या अनुषंगाने ग्रामपंचायतीची स्थापना पुढे करण्यात आली आहे. ग्रामपंचायती स्थापन करण्यासाठी एक त्रिस्तरीय समिती नेमण्यात आली होती आणि त्या त्रिस्तरीय समितीने केंद्र सरकारला ज्या शिफारशी केल्या त्या शिफारशीप्रमाणे गाव पातळीवर ग्रामपंचायत, तालुका पातळीवर पंचायत समिती आणि जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद अशी त्रिस्तरीय योजना लागू करून तीन समित्या वेगवेगळ्या स्थापन करण्यात आल्या. आता ग्रामपंचायत जी आहे ती स्थापन करण्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम जो आहे त्याप्रमाणे पहिल्यांदा महसुली गावाची घोषणा केली जाते आणि महसुली गाव तयार झाल्यानंतर मग त्या ठिकाणी ग्रामपंचायतीची स्थापना केली जाते. आता ग्रामपंचायतीची स्थापना करण्यासाठी साधारणतः 2000 लोकसंख्येचा निकष आहे.
बर.
पण जिथं वाडी किंवा आदिवासी भाग असेल, तांडा असेल आणि त्या दोन गावामधील अंतर 3 किलोमीटरचं जर असेल तर ग्रामपंचायत अधिनियमाप्रमाणे त्या ठिकाणी स्वतंत्र ग्रामपंचायत 1000 लोकवस्तीसाठी देखील दिली जाते.
अच्छा. पालवे साहेब, मला आता यानंतर सांगा की ग्रामपंचायतीवर नियंत्रणासाठी कायदा कधी करण्यात आला?
आता जेव्हा ग्रामपंचायत त्रिस्तरीय योजना लागू करण्यात आली तर मग त्यावेळेस ग्रामपंचायतींची निर्मिती झाली, पंचायत समितीची झाली, जिल्हा परिषदेची झाली. तर या सगळ्या समित्या ज्या आहेत त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनाने कायदे केले आणि पहिल्यांदा ग्रामपंचायतीचा 1958ला जो मुंबई ग्रामपंचायत अधिनियम म्हणून कायदा करण्यात आला होता आणि 1961ला नंतर महाराष्ट्र स्वतंत्र झाल्यानंतर मुंबई शब्द वगळून महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 असा करण्यात आला आणि मग त्यामध्ये ग्रामपंचायतीसाठी ग्रामपंचायत अधिनियम 1959 हा पूर्णपणे करण्यात येऊन त्याची साधारणतः 188 कलमं त्या कायद्यामध्ये आहेत.
बर.
मग ती सगळी अत्यंत सुंदररित्या त्या कायद्याची व्याख्या, गावाची निर्मिती, मग गाव निर्माण झाल्याच्या नंतर ती पंचायतीची निवडणूक, मतदान कोणाला करता येईल, त्यामध्ये आरक्षण कसं असेल, उमेदवाराची पात्रता काय असेल, सदस्य निवडून आल्यानंतर त्याचं काम काय असेल, त्याने गैरवर्तन केल्यास त्याला पदावरून कसं काढता येईल, गावात कर आकारणीसाठी काय काय करता येईल, त्या ग्रामसभेने त्याचे लेखे कसे घेतले पाहिजेत, इत्यंभूत प्रत्येक जी गावाशी निगडीत बाब आहे त्या सगळ्या बाबीचा या कायद्यामध्ये अत्यंत योग्यरित्या समावेश करण्यात आलेला आहे.
अच्छा. ग्रामपंचायत अधिनियम 1959 या अन्वये ग्रामपंचायत अधिनियमातील काही प्रमुख तरतुदी आहेत का?
मग आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची तरतूद जी आहे ती नागरिक जेव्हा ग्रामपंचायत तयार होते तर मग सदस्य निवडून आल्याच्या नंतर त्यांचं काय काम आहे, या गोष्टीच्या तरतुदी आहेत. तो सदस्य निवडून आल्यानंतर एखाद्या सदस्याला समजा त्या आता सदस्य निवडून आल्यानंतर सरपंच व्हायचं असेल तर सरपंचासाठी निवडणुकीच्या तरतुदी आहेत.
बर.
मग ते निवडून आल्याच्या नंतर समजा एखाद्याला वाटत असेल की नाही हा सदस्य चुकीचं काम करतोय तर याला पदावरून काढण्यासाठी काय करायचं, तर मग पदावरून काढण्यासाठी अपात्रतेच्या तरतुदी आहेत. त्यानंतर सरपंच निवडल्याच्या नंतर तो काम करत नाही असं लोकांचं मत असेल तर मग त्याला त्या पदावरून काढण्यासाठी अविश्वास प्रस्ताव त्याच्या विरुद्ध आणता येईल, त्याच्या तरतुदी आहेत. त्यानंतर समजा असं असेल की एखाद्या सदस्याला वाटलं की नाही आता मला काम करणं अशक्य आहे तर त्याला राजीनामा देण्यासाठी तरतुदी आहेत.
बर.
त्यासाठी आरक्षण काय दिलं पाहिजे यासाठी तरतुदी आहेत. मग गावातले समजा जे काही कर आहेत ते कसे संकलित केले पाहिजे यासाठी तरतुदी आहेत. गावात अतिक्रमण झालं ते कसं निष्कासित केलं पाहिजे यासाठी तरतुदी आहेत. म्हणजे अशा ग्रामपंचायतीच्या निर्मितीपासून तर ग्रामपंचायतीच्या विसर्जनापर्यंत थेट म्हणजे ग्रामपंचायत जेव्हा निर्माण होते तेव्हा त्या ठिकाणी लोकवस्तीचा आधार घेतला जातो आणि पुन्हा ग्रामपंचायत जेव्हा विसर्जित होते तेव्हा लोकसंख्या वाढल्यामुळे नगर परिषद, नगरपंचायत किंवा महानगरपालिका या दर्जाकडे जाताना ती विसर्जित होते. तर या दरम्यानचा जो सगळा प्रवास आहे त्या सगळ्या प्रवासाच्या स्वतंत्रपणे कलमाखाली तरतुदी करण्यात आल्या आहेत.
अच्छा अच्छा. पालवे साहेब, ग्रामपंचायत अधिनियमाअंतर्गत साधारणतः किती प्रकारचे कायदे ग्रामपंचायतवर नियंत्रण ठेवतात?
आता कसं आहे की मूळ जो आहे तो मेजर लॉ आपण ज्याला म्हणू मुख्य कायदा जो आहे तो ग्रामपंचायत अधिनियम 1959 हाच आहे.
हां. बर.
परंतु आता कसं आहे की जेव्हा एक अधिनियम असतो तर त्याच्या खाली नियम असतात, म्हणजे अधिनियम वेगळा आणि नियम वेगळे.
बरोबर.
तर मग आता ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी स्वतंत्र नियम आहेत, उपसरपंच पदाच्या निवडणुकीसाठी स्वतंत्र नियम आहेत, तुमच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी स्वतंत्र नियम आहेत, तुमच्या ग्रामपंचायतीमधील लेखे जे आहेत त्याचा ताळेबंद कसा दिला पाहिजे यासाठी स्वतंत्र नियम आहेत, विशेष सभा घ्यायच्या त्याचे नियम स्वतंत्र आहेत, ग्रामसभा घ्यायच्या त्याचे नियम स्वतंत्र आहेत. म्हणजे ग्रामपंचायतीच्या अनुषंगाने ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीमधील ज्या प्रमुख तरतुदी आहेत की ज्या तरतुदीसाठी एक प्रक्रिया असते तर त्या प्रक्रिया कशा पार पाडल्या जाव्यात यासाठी पण स्वतंत्र नियम करण्यात आलेले आहेत.
बर.
आणि मग त्याला ते विशेष असं की ग्रामपंचायत सरपंच निवडणूक नियम, ग्रामपंचायत उपसरपंच निवडणूक नियम, ग्रामपंचायत लेखे जतन करणे निवडणूक नियम असे स्वतंत्र नियम करण्यात येऊन प्रत्येक विषयाच्या अनुषंगाने स्वतंत्र नियम देखील करण्यात आले.
हां. अच्छा अच्छा. आता कोणतीही निवडणूक म्हटलं की साहजिकच त्या निवडणुकीसाठी काहीतरी पात्रता असणं आवश्यक आहे. तर ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून निवडणूक लढवण्यासाठी काय पात्रता आहे?
अत्यंत बरोबर. पात्रता ही प्रत्येक ठिकाणी असतेच. आता ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी कायद्याप्रमाणे प्रथमतः अशी पात्रता होती की जो गावच्या ज्या गावात त्याला निवडणूक लढायची आहे त्या गावच्या तो मतदार यादीमध्ये मतदार म्हणून असणं आवश्यक आहे.
समाविष्ट पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट, तो वयाचे 21 वर्ष पूर्ण केलेले असणं आवश्यक होतं. आणि आपलं कॉन्स्टिट्युशनल क्वालिफिकेशन आहे राज्यघटनेनुसार की तो माणूस वेडा नसावा, विकलांग नसावा, समजा मनोविकलांग, तर ती पहिली पात्रता होती. परंतु आता ग्रामपंचायत अधिनियमामध्ये दुरुस्ती येऊन आता नव्याने एक पात्रता वाढवण्यात आली आणि ती 1 जानेवारी 1995 नंतर जी लोक जन्मलेली आहेत त्यांच्यासाठी 7वी पास असणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे.
अच्छा अच्छा.
म्हणजे मध्ये जेव्हा शिक्षणाविषयी येणं आवश्यक आहे, जेव्हा शैक्षणिक पात्रतेवर आपण बऱ्याचदा चर्चा झाल्या, तर ही नव्याने अमेंडमेंट होऊन 1 जानेवारी 1995 नंतर ज्या व्यक्ती जन्मल्या आहेत आणि त्यांना ग्रामपंचायतीचे सदस्य किंवा सरपंच व्हायचं आहे तर ते मात्र 7वी उत्तीर्ण किंवा समकक्षा त्यांनी उत्तीर्ण केल्याचं त्यांच्याकडे प्रमाणपत्र असलं पाहिजे.
लिहिता वाचता येणं आवश्यक आहे. अच्छा अच्छा. आता हे जे निवडून आलेले जे सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य, हे सदस्य आणि सरपंच यांचं कार्य कशा प्रकारे चालतं, त्यांचं कार्य काय आहे, याविषयी काय सांगता येईल?
आता कायद्यामध्ये स्पष्टपणे तरतूद करण्यात आली आहे की सदस्य जेव्हा निवडून येतो तर पहिल्यांदा ग्रामपंचायतीचं जे कार्य आहे ते कार्य ज्या फ्रेममध्ये आहे तेच कार्य त्या सदस्याचं आणि सरपंचाचं असतं.
हां हां.
म्हणजे ग्रामपंचायतीचं प्रथम कार्य जे आहे त्या नागरिकांना दिवाबत्ती असेल, सांडपाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल किंवा तिथल्या रस्त्यासंदर्भात मूलभूत ज्या बाबी आहेत त्याची सेवा व्यवस्थितरित्या निर्माण करून देण्याचं ग्रामपंचायतीचं कार्य आहे. आणि मग ते कार्य निर्माण करण्यासाठी सदस्य जेव्हा निवडून येतात तर त्यांनी मासिक मिटिंग होण्यापूर्वी, ग्रामसभा होण्यापूर्वी त्यांच्या त्यांच्या वार्डामधल्या प्रभागामधल्या महिलांची, स्वतंत्रपणे नागरिकांच्या त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी मिटिंग घेणं हे त्यांचं कार्य आहे. आणि त्या मिटिंग, त्या सभा घेतल्यानंतर त्यांच्या काय समस्या आहेत त्या समस्या त्यांच्या मासिक सभेमध्ये कार्य म्हणून मांडणं आवश्यक आहे. ग्रामपंचायतीची दर महिन्याला मासिक सभा होते, त्याप्रमाणे ग्रामपंचायतीवर वर्षात कमीत कमी 4 आर्थिक वर्षात त्यांना त्रैमासिक समजा, तर त्या ग्रामसभा घेण्याचं त्यांच्यावर बंधन आहे.
त्रैमासिक.
आणि मग हे कार्य मात्र 100% सदस्याने निश्चितपणाने केलं पाहिजे, ही त्यांच्यावर या कायद्याने घालून दिलेली एक जबाबदारी आहे.
अच्छा. आताच आपण ग्रामपंचायत सदस्य किंवा सरपंच यांच्या कार्याविषयी सांगितलेले आहे. आता त्यांनी जर आपलं कार्य व्यवस्थित पार पाडलं नाही तर कायद्यानं काय कारवाई होऊ शकते, त्याचप्रमाणे कोणत्या कलमाखाली ही कारवाई होऊ शकते आणि ही कारवाई कोण करतं, याविषयी आपण काय सांगू इच्छिता?
निश्चितपणे. आता जेव्हा सदस्य म्हणून निवडून येतो तेव्हा पहिल्यांदा त्याची जबाबदारी आहे की त्याने ज्यासाठी निवडणूक लढवली आणि त्यांना मतदाराने ज्या विश्वासाने निवडून दिले तो विश्वास पार पडणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे ग्रामपंचायत सदस्याने जर त्याचं कार्य पार पाडलं नाही किंवा सरपंचाने त्याचं कार्य पार पाडलं नाही, त्यांनी त्यांचं कार्य पार पाडताना दुराग्रह केला किंवा त्यामध्ये हेळसांड केली किंवा त्यामध्ये निष्काळजीपणा केला तर ग्रामपंचायत अधिनियमात 39 हे कलम असं आहे की ज्या कलमाखाली त्यांना पदावरून काढून टाकता येऊ शकतं.
हां.
मग त्यासाठी शासनाला पण अधिकार आहेत, आयुक्तांना पण अधिकार आहेत आणि जिल्हा परिषदेच्या सीओंना पण अधिकार आहेत. मग सीओंनी जेव्हा अशी कुठे हेळसांड झाली आहे, कर्तव्यात कसुरी झाली आहे, असं जर कोणाचा तक्रार अर्ज असेल किंवा असं जर मत झालं असेल तर त्यांनी समजा शासनाकडे अर्ज केला तर शासन 39 खाली चौकशीचे निर्देश देतं. आयुक्ताकडे अर्ज केला तर आयुक्त, विभागीय आयुक्त ते चौकशीचे निर्देश देतात. आणि त्याप्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत जिल्हा परिषदेचे, जी शिखर संस्था आहे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, ते त्यांच्याकडे अहवाल पाठवतात. आणि त्यामध्ये जर निष्पन्न झालं की यांनी कार्य करण्यात निष्काळजीपणा केला आहे, दुराग्रह केला आहे, हेळसांड केली आहे, तर त्यांना पदावरून काढून टाकण्याचे अधिकार आहे.
अच्छा अच्छा. ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत असते, तर ग्रामपंचायतमधील जे अनेक नागरिक असतात, तर या नागरिकांचे काय अधिकार आहेत किंवा त्यांना हक्क काय आहेत, याविषयी अधिनियमाअंतर्गत काय आहे, आपण काय सांगू इच्छिता?
यामध्ये तरतुदी आहेत. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, जर गावचा विकास झाला तर देशाचा विकास होईल ही बाब एकदम निश्चित आहे. म्हणून त्या ठिकाणी ग्रामस्थांना त्यांचे हक्क आणि अधिकार दिले आहेत, त्यासोबत त्यांना कर्तव्य देखील आहेत.
बरोबर.
आता आपण हक्काचा जर विचार केला तर त्यामध्ये ग्रामपंचायतीच्या मार्फत त्यांना स्वच्छ पाणी मिळणं, त्यांना दिवाबत्तीची व्यवस्था होणं, सांडपाण्याची व्यवस्था होणं, ह्या बाबी ग्रामपंचायतीकडून मिळण्याचा त्यांना हक्क आहे. पण त्यासोबत त्या ग्रामपंचायतीचा कर भरणं ही देखील त्यांच्यावर जबाबदारी देण्यात आली, नागरिकांची जबाबदारी आहे.
नागरिकांचा.
मग जेव्हा नागरिक कर भरतील तेव्हा या सुविधेचा त्यांना हक्कही मिळेल आणि त्या हक्कातून ते गाव निश्चित सुंदर स्वच्छ गाव तयार होऊ शकेल. म्हणून यामध्ये हक्क आणि कर्तव्य या दोन्ही गोष्टी ग्रामपंचायत कायद्यामध्ये देण्यात आल्या आहेत.
अच्छा अच्छा. पालवे साहेब, ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलेले जे सदस्य आहेत, तर या सदस्यांना अपात्र म्हणून केव्हा आपण घोषित करू शकतो किंवा ते अपात्र कधी होऊ शकतात, त्याविषयी काही तरतुदी आहेत का?
हो, निश्चितपणे. आता काय होतं की जेव्हा एखादा सदस्य निवडून येतो तर तो निवडून आल्याच्या नंतर ग्रामपंचायत अधिनियमामध्ये जो ग्रामपंचायत अधिनियम आहे त्यामध्ये कलम 14 आहे आणि कलम 1 16 आहे.
हं.
कलम 14 मध्ये त्याच्या अनर्हता दिल्या की सदस्य अपात्र केव्हा होईल आणि 16 मध्ये त्या संदर्भात कारवाई करण्याचे अधिकार कोणाला असतील या अनुषंगाने तरतूद करण्यात आली आहे.
बरं. बरं.
तर साधारणतः जे सदस्य निवडून येतात सर, त्या सदस्याने समजा जर सदस्य निवडून येण्यासाठी ज्या अटी घातलेल्या आहेत त्या अटीमध्ये त्याला अपात्र करण्यासाठी प्रामुख्याने जर एखाद्या सदस्याला शिक्षा झाली असेल, 6 महिन्यापेक्षा अधिक काळाची न्यायालयाने दिली असेल तर तो अपात्र होऊ शकतो. एखाद्या सदस्याने शासकीय मालमत्तेवर अतिक्रमण केलं असेल तो सदस्य अपात्र होऊ शकतो. एखाद्या सदस्याने ग्रामपंचायतीच्या करारामध्ये सहभाग घेऊन स्वतःला आर्थिक फायदा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मिळवला असेल तर तो अपात्र होऊ शकतो. एखाद्या सदस्याला समजा 90 दिवसात त्याला पाणीपट्टी घरपट्टीची मागणी केली आणि त्याने ते देयकं भरली नाही तर तोही अपात्र होऊ शकतो. त्यापुढे आणखी जेव्हा आरक्षणाचा मुद्दा देण्यात आला तर जी सदस्य समजा अशा आहेत की ज्यांनी राखीव प्रवर्गातून निवडणूक लढवली आहे पण 1 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या जातीचे ते असल्याचं वैध जात वैधता प्रमाणपत्र सादर केलं नाही तर त्याला अपात्र करता येऊ शकतं.
हो.
त्यानंतर कायद्याने निवडणुकीचा खर्च देणं देखील बंधनकारक आहे निवडून आल्यानंतर. तर काही सदस्य निवडून आल्याच्या दिनांकापासून 1 महिन्यात तो खर्च सादर करायचा असतो, तो खर्च देत नाही.
बरं. हो, हो.
तर त्यासाठी निवडणूक आयोगाने स्वतंत्र तरतूद केली आहे की जर एखाद्या सदस्याने निवडणुकीचा खर्च सादर केला नाही विहित वेळेत आणि विहित नमुन्यात तर त्याला देखील अपात्र करण्याची कायद्यामध्ये तरतूद करण्यात आली आहे.
अच्छा, अच्छा. पालवे साहेब, सरपंच किंवा सदस्य यांना पदावरून कशा प्रकारे काढता येऊ शकतं, याविषयी काही तरतुदी आहेत का?
हो, निश्चित आहेत. आता सदस्य आणि सरपंच, मी अगोदर आपल्याला सांगितलं की दोन प्रकारच्या तरतुदी आहेत की सदस्याला आणि सरपंचाला आपण जसं त्यांनी दुराग्रह केला, हेळसांड केली, निष्काळजीपणा केला त्यांच्या कर्तव्यात, तर आयुक्त शासनामार्फत आणि इन्क्वायरी होऊन काढून टाकू शकतात.
हां. बरोबर.
त्याचप्रमाणे सदस्यांना काढण्यासाठी आणि सरपंचांना काढण्यासाठी पुन्हा 14 आणि 16 मध्ये ज्या अपात्रतेच्या तरतुदी आहेत की अतिक्रमण किंवा आर्थिक लाभ वगैरे ते पण लागू आहेत.
म्हणजे अनेक कारण आहेत.
पण त्या व्यतिरिक्त ज्या तरतुदी आहेत तर त्या तरतुदीमध्ये जेव्हा सरपंच असेल आणि त्याला पदावरून काढायचं असेल तर सरपंचाविरुद्ध अविश्वास प्रस्ताव दाखल करण्याची कायद्यामध्ये कलम 35 खाली तरतूद करण्यात आलेली आहे.
अच्छा अच्छा. पालवे साहेब, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीविषयी समजा काही विवाद असतील तर दाद कोठे मागता येते?
आता ग्रामपंचायतीमध्ये दोन प्रकारचं न्यायकक्षा येतात असं म्हणता येईल आपल्याला. एक जी आहे अपात्रतेसंदर्भातची जी न्यायकक्षा आहे सदस्यांना, ती जिल्हाधिकारी हे प्रथम फोरम आहे.
बरं. हां हां.
जिल्हाधिकाऱ्यांना ते अधिकार आहेत. जिल्हाधिकाऱ्याच्या वर त्याच्यावर जर कोणाला निर्णय मान्य नसेल तर विभागीय आयुक्तांकडे अपील करता येतं आणि विभागीय आयुक्तानंतर मात्र तो अंतिम त्यांचा निर्णय होतो आणि त्याविरुद्ध कोणाला जायचं असेल तर राज्यघटनेप्रमाणे आपण जनहित याचिकेमध्ये नामदार उच्च न्यायालयामध्ये जाऊ शकतो.
हं.
हे एक फोरम झालं सदस्यांसाठी.
बरं.
पण दुसरं जे आहे की इंटायर जी संपूर्ण ग्रामपंचायतीची निवडणूक आहे तिच्यामध्ये भ्रष्ट मार्गाचा अवलंब झाला असं जर कोणाचं गावातील नागरिकाचं म्हणणं असेल, मतदाराचं, तर तो कलम 15 ग्रामपंचायत अधिनियमामध्ये तरतूद आहे की तो ते पूर्ण इलेक्शन जे आहे ते इलेक्शन चॅलेंज करू शकतो.
हं. बरं.
त्यासाठी त्याला फोरम इलेक्शन जर त्याला आव्हानित करायचं असेल तर जी दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर अशी जी न्यायाधिकारिता आहे त्या न्यायाधिकारिते समोर तो कलम 15 खाली ग्रामपंचायत निवडणूक अर्ज दाखल करू शकतो आणि ती संपूर्ण निवडणूक प्रक्रिया कशी भ्रष्ट झाली आहे हे जर त्याने मुद्द्यानिशी मेहरबान कोर्टात साबित केलं तर वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश ती पूर्ण निवडणूक प्रक्रिया रद्द करण्याचा अधिकार या अधिनियमाखाली त्यांना देण्यात आले आहे.
हं. अच्छा अच्छा. पालवे साहेब, ग्रामीण भागामध्ये ग्रामसभेचं महत्त्व अतिशय मोठ्या प्रमाणावर आहे. तर ग्रामसभेला कोणकोणते अधिकार आहेत, कोणकोणते कर्तव्य आहेत, याविषयी आपण सविस्तर सांगितलं बरं होईल.
अत्यंत महत्त्वाचा हा विषय आहे. म्हणजे या कायद्याखाली कलम 8 मध्ये ग्रामसभा कशा घेतल्या पाहिजेत आणि त्याची प्रक्रिया काय असली पाहिजे आणि त्या किती घेतल्या पाहिजेत या अनुषंगाने संपूर्ण प्रक्रिया दिली आहे.
हं.
तर ग्रामसभा या साधारणतः संपूर्ण आर्थिक वर्षात कमीत कमी 4 या घ्यायच्या आहेत त्यांना पूर्ण.
बरं.
तर या 4 ग्रामसभा घेण्यापूर्वी त्या सदस्यांना अगोदर काही अटी कायद्याप्रमाणे घालून दिल्यात की त्यांनी त्यांच्या प्रभागवाईज समित्या आहेत त्या सगळ्या त्यांच्याशी चर्चा करायची, नागरिकांशी, महिलांशी, आणि ते विषय ग्रामसभेसमोर मांडायचे आहेत.
हं.
आणि ग्रामसभेमध्ये गावातल्या प्रत्येक नागरिकाला स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार आहे.
हो.
म्हणजे काय होतं की आता समजा सदस्य निवडून आले तर ते पूर्वी ग्रामसभेची जोपर्यंत प्रक्रिया नव्हती तोपर्यंत त्याच्यापूर्वी काय व्हायचं की सदस्य निवडून आले की ग्रामपंचायतीच्या सभागृहात फक्त सदस्यांनाच भाग घेता यायचं, सामान्य नागरिकांना मात्र त्याचा प्रश्न मांडता येत नव्हता.
हं. बरोबर.
ग्रामसभेने हा खूप मोठा सामान्य नागरिकाला अधिकार दिला की तो त्या ग्रामसभेला हजर राहू शकतो, त्याचं ते मत मांडू शकतो आणि ते मत त्या ठिकाणी मंजूर होईल यासाठी तो प्रयत्न करू शकतो.
हं.
म्हणून ग्रामसभा ही अत्यंत महत्त्वाची संकल्पना आहे आणि ग्रामसभेला इतक्या मोठ्या प्रमाणात अधिकार दिलेत की गावचा जो काही आराखडा करायचा असेल ते नागरिक ज्या काही मागण्या मांडतील त्या सगळ्या मागण्यांचा विचार करून गावचा आराखडा तयार करणे, गावात जे खर्च केलेत त्याला मंजुरी देणे, नव्याने काय योजना आखायच्या आहेत त्या योजना आखणे, म्हणजे ज्या काही बाबी गावासाठी करायच्या आहेत त्या सगळ्या बाबी ग्रामसभेसमोर मांडून त्या मंजूर करून त्याचा वरिष्ठ कार्यालयाला पाठपुरावा करण्यासाठी ग्रामसभा हे अत्यंत प्रभावी असं साधन गावच्या नागरिकांच्या हातात सरकारने या कायद्याखाली दिले आहे.
अच्छा अच्छा. पालवे साहेब, ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा सरपंच असतील यांना जर राजीनामा द्यायची जर वेळ आली तर याविषयी काय तरतूद आहेत?
येस, काय असतं की सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे की आपण समजा कुठेही जॉईन झालो की तिथून बाहेर पडायचा मार्ग हवा असतो. तसंच यामध्ये देखील सदस्य किंवा सरपंच, उपसरपंच हे निवडून आल्यानंतर त्यांना जर बाहेर पडायचं असेल तर काय, तर यासाठी ग्रामपंचायत अधिनियमाचं कलम 29 आहे, त्यामध्ये राजीनाम्याची तरतूद केलेली आहे.
बरोबर आहे. हं.
मग जो ग्रामपंचायत सदस्य निवडून आलेला असेल तर सदस्याला सरपंचाकडे राजीनामा देता येईल जर त्याला राजीनामा देता.
हो हो.
जो कोणी उपसरपंच असेल तर उपसरपंचाला सरपंचाकडे राजीनामा देता येईल.
हं.
आणि सरपंचांना जर राजीनामा द्यायचा असेल तर त्यांना तो ग्रामपंचायतीची शिखर त्या ठिकाणची संस्था म्हणून पंचायत समितीचा जो सभापती आहे तर सभापतीकडे स्वतःचा राजीनामा पाठवता येईल.
हो.
मात्र या राजीनाम्यासंदर्भात बऱ्याचदा काय असतं की गावच्या राजकारणामध्ये राजीनाम्यावर फसवून सह्या घेणं किंवा असं दिशाभूल करणं अशा बाबी होतात. म्हणून पुन्हा हे राजीनामे पडताळणीसाठी ग्रामपंचायतीकडे येतात. मग जर एखाद्या सदस्याने राजीनामा दिलाय, उपसरपंचाने दिलाय किंवा सरपंचाने दिलाय तर यांना त्या राजीनाम्यावर तो त्यांना मान्य नसेल तर विवाद करण्याचा अधिकार आहे आणि तो विवाद जिल्हाधिकाऱ्याकडे ते सादर करू शकतात की माझा राजीनामा दिशाभूल करून घेतलाय, फसवणूक करून घेतलाय, तो मला मान्य नाही.
अच्छा. थेट सरपंच निवडणुकीविषयी बऱ्याच जणांना माहीत नसते, तर ही निवडणूक कशी घेतली जाते याविषयी काय तरतुदी आहे?
आता पूर्वी आपण सदस्यामधून सरपंचाची निवड करायचो.
हां.
दरम्यानच्या काळात महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल झाल्यानंतर दरम्यानच्या सरकारमध्ये थेट सरपंचाची निवडणूक करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आणि त्यासाठी सरपंचाच्या निवडणुकीचं जे मूळ कलम होतं 30, त्यामध्ये 30(1) अ करण्यात आलं आणि त्या कलमाखाली थेट सरपंच निवडणुकी सुरू करण्यात आली. आणि थेट सरपंच निवडणुकीसाठी त्या गावातले जे काही संपूर्ण मतदार आहेत त्या सगळ्या मतदारांना त्या सरपंचाच्या निवडणुकीमध्ये मतदान करण्याचा अधिकार देण्यात आला. म्हणजे सदस्यासोबत पहिलं जे होतं आपल्या ग्रामपंचायत अधिनियमामध्ये तरतूद अशी होती की साधारणतः 7 ते 17 सदस्य होते, म्हणजे ती विषम संख्या होती.
हं. बर.
आता सरपंच आल्यामुळे ती पुन्हा सम झाली, कारण 7 असतील आणि सरपंच 8वा, मग सम झाल्यामुळं पुन्हा प्रश्न निर्माण झाला. तर या थेट जनतेतून जे सरपंच निवडणूक आहे त्यामध्ये सरपंचाला एक अतिरिक्त मत, विशेष मत देण्याचा अधिकार देण्यात आला जेव्हा समसमान होईल.
हो.
म्हणजे 8 झाले, 7 सदस्य एक सरपंच, 8 लोक झाले की काय व्हायचं, 2 पार्ट्या असल्यावर 4-4 व्हायचे.
हो.
मग त्या ठिकाणी काय तर मग सरपंचाला विशेष अधिकार देऊन एक मत अतिरिक्त देण्याचा अधिकार थेट सरपंचाच्या निवडणुकीमध्ये देण्यात आला.
अच्छा अच्छा. पालवे साहेब, बऱ्याच वेळा काय होतं की सरपंच किंवा उपसरपंच यांचं कार्य जर जनतेला पटलं नाही तर अविश्वास प्रस्ताव आणण्यासाठी कशा प्रकारे तरतुदी आहेत याविषयी काय सांगता येईल?
हो, निश्चितपणे आहे. आता काय ग्रामपंचायत अधिनियममध्ये कलम 35 आहे, अविश्वासाच्या प्रस्तावासंदर्भात तरतुदी करण्यात आल्या आहेत.
हं.
परंतु अविश्वास प्रस्ताव जो आहे तो सरपंच आणि उपसरपंच या दोन व्यक्तीवर आणता येतो, सदस्यावर अविश्वास प्रस्ताव दाखल करता येत नाही. मग आता सरपंच आणि उपसरपंच यांच्यावर अविश्वास प्रस्ताव जर आणायचा असेल त्यासाठी कायद्याने अट अशी आहे की 2/3 सदस्य जे असतील त्या त्यावेळी पंचायतीच्या मतदानामध्ये भाग घेण्याचा अधिकार असणार आहे.
हं.
म्हणजे जे अपात्र नाही, 2/3 सदस्यांना तो तहसीलदारांकडे दाखल करावा लागतो की या सरपंचावर किंवा उपसरपंचावर आमचा विश्वास राहिलेला नाही आणि आमचे विश्वास न राहण्याची ही कारणं आहेत, अशी त्यांना नोटीस द्यावी लागते की त्या नोटीसीमध्ये ते आम्हाला विचारात घेत नाहीत, दुराग्रह करतात, हेळसांड करतात, जे काही कारणं असतील ती कारणं नमूद करून ते तहसीलदार साहेबांना 2/3 सदस्य उपस्थित राहून समक्ष नोटीस देतात की ही आमची अविश्वास प्रस्तावाची नोटीस आहे.
अच्छा. अच्छा. हो.
मग ती नोटीस तहसीलदारांना प्राप्त झाल्यानंतर त्यांनी 7 दिवसाच्या आत विशेष सभेचं आयोजन करायचं असतं आणि मग विशेष सभेचं आयोजन केल्यानंतर त्या सभेमध्ये जर 3/4 सदस्यांनी त्यावेळी ज्यांना मतदानाचा अधिकार आहे अशा सदस्यांनी जर तो अविश्वास प्रस्ताव मान्य केला तर तो सरपंच किंवा उपसरपंच त्याच वेळेस पदावरून पायउतार होतो.
हं, हं. अच्छा.
आणि त्याचे जे अधिकार आहेत, समजा सरपंच उपसरपंच दोघांवर जर अविश्वास असेल तर ते ऑटोमॅटिकली जो कोण गटविकास अधिकारी नेमतील त्याच्याकडे जातात, सरपंचाचा असेल तर उपसरपंचाकडे अधिकार जातात. पण या परिस्थितीमध्ये आता नव्याने थेट सरपंच आल्यामुळे थोडा बदल झाला की जेव्हा थेट जनतेतून सरपंचाची निवड झाली आहे तेव्हा त्याला पुन्हा याप्रमाणेच 2/3 लोकांनी तहसीलदारांना नोटीस द्यायची, 7 दिवसात विशेष सभा व्हायची, 3/4 लोकांनी संमत करायचा आहे आणि 3/4 लोकांनी संमत केल्यानंतर पुन्हा जिल्हाधिकारी नेमून देतील त्या अधिकाऱ्यांनी ग्रामसभेमध्ये गुप्त मतदान घ्यायचे, कारण हा जनतेने निवडलेला सरपंच असल्यामुळे पुन्हा जनतेचं मत घेणं पण आवश्यक आहे.
अच्छा. हं, हं. बरं. साहजिकच.
म्हणून मग ते जेव्हा त्या ठिकाणी गुप्त मतदान होईल आणि त्या मतदानामध्ये जर बहुमताने अविश्वास प्रस्ताव संमत झाला तर मग मात्र तो सदस्य पायउतार होईल. पण ग्रामपंचायतीची थेट जनतेतून सरपंचाची निवड झाल्यानंतर 2 वर्ष अशा स्वरूपाचा अविश्वास प्रस्ताव आणता येत नाही आणि जेव्हा 6 महिने निवडणुकीला राहिले असतील तेव्हाही प्रस्ताव आणता येत नाही आणि जर असा प्रस्ताव फेटाळला गेला तर पुन्हा नव्याने 6 महिन्यात आणता येत नाही, अशा त्यामध्ये अटी आहे.
अच्छा, अच्छा. पालवे साहेब, ग्रामपंचायत अधिनियम 1959 अन्वये आरक्षणाचे काही तरतुदी आहेत का?
हो, निश्चितपणे. जसं आपलं सामान्यतः आरक्षण आहे, म्हणजे नोकऱ्यामध्ये जे आरक्षण देण्यात आलेलं आहे त्याच आरक्षणाच्या धर्तीवर ग्रामपंचायत अधिनियमामध्ये देखील आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये बदल इतकाच आहे की जसं 27% ओबीसींना आरक्षण आहे, अनुसूचित जाती जमातींचं वेगळं आरक्षण आहे, तर त्याच तुलनेत जसं आरक्षण असेल त्याच्या 1/2 म्हणजे 10 जागा जर आरक्षित असतील तर त्याच्यातल्या 5 जागा महिलांसाठी थेट सरपंचसाठी असतील.
हं. हं.
म्हणजे थेट सरपंच जे आहे सरपंच पदासाठी आरक्षण आहे, उपसरपंच पदासाठी आरक्षण नाही, सदस्यांसाठी आरक्षण आहे. मग त्या आरक्षणामध्ये मात्र जेवढी संख्या आहे त्याची निम्मी संख्या ही महिलांसाठी आरक्षित स्वतंत्रपणे करण्यात आली आहे.
अच्छा.
बरे पालवे साहेब, ग्रामपंचायत अधिनियम 1959 याविषयी अतिशय सविस्तरपणे माहिती सांगितली, त्याबद्दल आकाशवाणी अहमदनगरतर्फे आणि आमच्या असंख्य श्रोत्यांतर्फे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपले खूप खूप आभार.